Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10. आज मी पुणेकर म्हणण्याऐवजी मित्रांनो म्हणलो, याचा कारण असं आहे की माझं गुलाल असू दे किंवा बंडखोरी पर्व असू द्या, अगदी अमेरिकेपर्यंत सुद्धा लोक बघता आहेत. तुम्हाला आनंदाची बातमी ही सांगतो की TV10चे 6000च्या अगदी तोंडावर आलेला आहे सबस्क्रायबर. पण आज मी जे आलेलो आहे ते 6000 म्हणण्यापेक्षा मी फक्त एका माझ्या सबस्क्रायबर मित्रासाठी आलेलो आहे आणि त्यांचं नाव आहे महेश कुलकर्णी. त्यांनी मला मेसेजमध्ये अगदी विचारलं, तुम्हाला कुणाला कल्पना आहे का की मी 4-5 दिवस झाले मी कुठलीही न्यूज टाकलेली नाही आहे, कुठलीही पोस्ट टाकलेली नाही आहे. पण हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी विचारले की काय सर न्यूज येत नाही आहे, तर मी त्यांनाही प्रॉमिस केलं होतं की उद्या म्हणजे आज त्यांच्यासाठी मी पोस्ट करतो आहे. ही पोस्ट त्यांना डेडिकेटेड आहे. महेश कुलकर्णी माझे मित्र, माझे सबस्क्रायबर. तर असंच तुम्ही सुद्धा सगळे बघत जावा. एक वेळ सबस्क्राईब नाही केलं तर चालेल, पण कॉमेंट करा. तर मित्रांनो, मी यासाठी नाही आलो होतो की कारण का रोज नवीन नवीन विषय बदलत आहेत, इतक्या फास्ट बदलत आहेत की मी एखादा विषय घेतोय आणि त्याची बाईट करच तोपर्यंत बऱ्याच वेळा मी रेकॉर्डचं केलं पण तोपर्यंत तो विषय जुना होऊन जातोय, इतके नवीन विषय येतात. उदाहरणार्थ मध्येच कुठलं तरी एक पोल झाला किंवा सर्वे झाला आणि त्यानंतर त्या सर्वेचे जे नंबर आहेत त्याच्यावरूनच लक्षात आलं की हे कसं खरं असू शकेल की आता उदाहरण म्हणून जातो की जे शरदचंद्र पवार त्यांच्या पक्षाला एका ठिकाणी त्यांनी असं भाकीत केलेलं आहे की 5 त्यांना जागा मिळतील. अहो, तिथं जर 3च उमेदवार त्यांनी उभे केले आहेत तर 5 मिळणार कसे? असंही आणखीन कुठेतरी एका ठिकाणी त्या सर्वेमध्ये चूक झालेली आहे. त्यामुळे या सर्वे किती विश्वासार्हता आहे याच्यावर मला तरी म्हणजे शंका आहे आणि आता सगळ्यांवरच शंका यायला लागलेली आहे. तर मी हे सांगतो की त्यामुळे विषय एवढे बदलत होते आणि आता ते परत ठाकरेंची बॅगा तपासल्या गेल्या, मला म्हणजे त्यात काही गैरही वाटलं नाही आणि त्यांनी व्हिडिओ करून ते टाकला त्यातही मला काही गैर वाटलं नाही. प्रत्येकजण आपापलं म्हणणं मांडायला अगदी म्हणजे त्यांना अधिकार आहे. त्यानंतर उद्धव आपले त्यानंतर संजय राऊत तर सकाळ सकाळी ते बोलतातच आहेत. तर हे सगळे विषय आता काय माहिती का, हे मागं सगळं घडलेलं आहे. फक्त मी आता नागरिकांना हेच म्हणतोय की निवडणूक अगदी म्हणजे आता आठवडा राहिला, मी जवळजवळ आता मी मात्र म्हणजे रोज येणार, अगदी रोज ते विषय घेईन. पण त्याच्याबरोबरच माझं म्हणणं, मला जे वाटलंय मागच्या 5 वर्षामध्ये ते मी का विसरावं? आणि हे जे लोक सांगतात कुणी का असना, ते राज ठाकरे असू द्या, संजय राऊत असू द्या, उद्धव ठाकरे असू द्यात, आदित्य ठाकरे असू द्यात, अमित ठाकरे असू द्यात, अगदी फडणवीस असू द्यात, एकनाथ शिंदे असू द्यात, आणि आणखीन काही लोक जे सांगतायत यांचं मी काय ऐकावं, मला माझं डोकं नाही का? तर 5 वर्षामध्ये मी जे काय बघितलेलं आहे तर ते मी म्हणजे हे सांगतात म्हणून मी का विसरावं, तर तेच मी आज बोलणार आहे. तुम्हाला मी सांगतो, प्लीज हे समजून घ्या. यावेळची निवडणूक ही म्हणजे न भूतो न भविष्यते, पुढं असं होणार नाही आहे, असं कधी होऊ शकत नाही. कारण का, जर म्हणजे ह्यावेळी जर नागरिकांना आवडलं नसेल ना तर ते त्याचा विरोध करणार आहेत आणि त्यानंतर मग ती प्रवृत्ती पुढच्या निवडणुकीला आपल्याला दिसणार नाही किंवा दिसून नाही. त्यामुळे मी म्हणतो की ही निवडणूक आहे ना, न भूतो न भविष्यते, पण त्याचबरोबर ही फार इंडिव्हिज्युअल झाली, व्यक्तिगत झालेली आहे. म्हणजे फडणवीस मुख्यमंत्री होणार का नाही, ते निवडून येणार का नाही, अजितदादा पवार ते फुटले, ते सुद्धा म्हणतायत की राष्ट्रवादीचं आता त्यांचा सुद्धा विषय निघाला होता की त्यांनी पवार साहेबांच्या म्हणजे शरद पवार साहेबांच्या वयावर बोलले की कदाचित ही त्यांची शेवटची निवडणूक असेल. मलाही तसं वाटतं की हे वय आहे ना, म्हणजे अगदी ते काय जाणार असं नाही मी म्हणत, पण शेवटी निवडणूक लढायला काहीतरी ताकद लागते, काहीतरी शक्ती लागते, तुम्हाला समोर ते यायला पाहिजे लोकांच्या, तुम्हाला बोलता तरी यायला पाहिजे. आता या बाबतीत मी असंच म्हणेन की श्रीनिवास पाटील जे शरद पवारांच्याच म्हणजे मित्रच आहेत ते चांगले, की ह्या माणसाचं मी मानतो, नाही जमत ना तर त्यांना तिकीट कधी मागितलं म्हणजे मागायचं गरज नाही, त्यांना मिळालं असतं, पण त्यांनी तिकीट नाकारलं. मी अशा लोकांना मानतो, नाही जमत तर नाही जमत. आता शरद पवार साहेबांना जमतंय ना, ते म्हणतात ना, ते भाषणही देतात, ते सगळीकडे जातात सुद्धा, खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. पण त्याचबरोबर म्हणजे मला ते म्हणायचं की ही लोकं व्यक्तिगत लढतायत. शरद पवार सर मला असं वाटतं की आता व्यक्तिगत लढतायत, उद्धव ठाकरे यांना व्यक्तिगत लढतायत, त्यांना ते त्रास झाला, त्यांचं बरोबर का चुकीचं, त्यांना ते पक्षातनं 40 जण सोडून गेले, ते गद्दार का नाही गद्दार, हा विषय महत्त्वाचा नाही आहे. त्यांचा विषय असाच आहे की मग त्यांना पाडायचं. अरे इथे नागरिकांचा कुठं विचार येतोय? तुम्ही नागरिकांचा विचार करा ना. तुम्ही म्हणजे ठाकरे सुद्धा असतील, जेव्हा त्यांनी युती तोडली भाजपबरोबर, त्यावेळी त्यांनी नागरिकांचा विचार केला होता, त्याचमुळे त्यांच्याकडनं 40 जण ते गेले, त्यावेळी त्या 40 जणांनी नागरिकांचा विचार केला होता का? ते 40 जणंसुद्धा आहेत ना साहेब, म्हणजे मला तरी माहीत नव्हती नावं. त्यानंतर मग अगदी म्हणजे ते काय ते डोंगरवाले पाटील असू द्यात किंवा बांगर असू द्यात किंवा शिरसाट असू द्यात, ही सगळी नावं कळायला लागली. गुलाबराव पाटील असू द्या, मला त्यानंतर कळालं की गुलाबराव पाटील हे पानटपरीवर बसत होते आणि आता ते आमदार झालेले आहेत. त्यांना आमदार कोणी केलं तर शिवसेनेनंच केलं. तर मित्रांनो, मला आज तुम्हाला हे म्हणायचं आहे की तुम्ही विचार करता का नाही? तुम्ही ज्या घटना झाल्या त्याचा तुमच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय वाटतं? तर आणि हे उगाच सांगतात म्हणून तुम्ही बदलणार. आज तुम्हाला म्हणजे उद्धव ठाकरे एक सांगितले की तुम्हाला त्यांचं पटतं, उद्या राज ठाकरे एक सांगितले की तुम्हाला त्यांचं पटतं. मग तुम्हाला तुमचा विचार आहे का नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. यावरनं मला असंही वाटतं की जे काही मतदार आहेत, जे काही नागरिक आहेत ना, ते फार आशावादी आहेत. ते म्हणतात की आत्ता आम्हाला चांगले दिवस बघायला मिळते, अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. 2014ला जी निवडणूक झाली ना मित्रांनो, लोकसभेची मी म्हणतोय, जे देशामध्ये सगळे मोदी लाट असं म्हणतायत, ती ॲक्च्युली मोदी लाट नाही आहे, ती मीडिया लाट आहे. मीडियाचा सुद्धा ह्याच्यामध्ये फार महत्त्वाचा रोल आहे. तर म्हणजे त्यावेळी आशा होती की congress इतके वर्ष आहे ना, तर आपल्याला काही बदल मिळत नाही आहे. मग गुजरातचं चांगलं केलं असेल मुख्यमंत्री म्हणून मोदी साहेबांनी, तर आता मोदी साहेबांवर आशा त्यांची लागली होती. पण परत माझा प्रश्न इथेही असा आहे की एकटे मोदी बदलणार आहेत का? चांगली व्यक्ती असेल, चांगले विचाराची व्यक्ती असेल, पण ते काय जादूगर आहेत का? ते काय एका टर्ममध्ये सगळा देश बदलला, आता म्हणजे अगदी बुडत चाललेला देश एकदम वर आला आहे, सगळ्यांना नोकऱ्या मिळाल्या आहेत, सगळे सुखसुखी, खऱ्या अर्थाने अच्छे दिन आएंगे वगैरे वगैरे. आता त्यांचा एक विषय माझा असा आहे की सबका साथ सबका विकास हे त्यांचं बोधवाक्य होतं. आणि आता त्यांचं म्हणणं असं आहे, एक है तो सेफ है. मग इथं सबका म्हणजे कोण, सगळे म्हणजे कोण, सगळ्या जाती धर्म, सगळे लोक, सगळे पक्षातले लोक, ह्याचा त्यांनी अर्थ हे करावा. आणि एक म्हणजे कोण, म्हणजे एक म्हणजे कुणाला, फक्त हिंदू एकत्र येणार मग तुम्ही सेफ राहणार. आणि तुम्ही सेफ कुणापासून राहणार आहे? सगळे तुमचे सगळे भारतीयच आहेत ना बाकीचे सगळे लोक. तर या नाऱ्यांचे गोंधळ माझ्या लक्षात येत नाही. त्यामुळं मी तुम्हाला हे म्हणलं की मला राजकारणामध्ये इंटरेस्टच नाही आहे. मी फक्त पुण्यात राहतो म्हणून मला pune महानगरपालिका आणि तिथल्या घडणाऱ्या गोष्टी, त्याचा परिणाम नागरिकांवर होतो, माझ्यावर होतो. तर तेवढं सरळ करण्याच्या दृष्टीनं PMC, please make it clear, याच्या मागे मी लागलो आहे. 23 तारखेनंतर मी तेही म्हणजे ते सांगायला सुरुवात करणार त्याच्या साहेब, कारण का महानगरपालिकेत गेलं तरी तिथं कोणी सगळे म्हणजे निवडणुकीच्या कार्यामध्ये बिझी आहेत. असं कुठं म्हणलं आहे का त्यांना की तुम्ही निवडणुकीचं काम करत असताना तुम्हाला दिलेलं काम आहे, तुमच्या पदाचं दिलेलं काम आहे, ते करू नये? तर मित्रांनो याचं उत्तर नाही. त्यामुळे तिथं कोणी भेटतच नाही, त्यामुळे मी जातच नाही आहे. त्यामुळं माझे बाईट्स येत नव्हते ना महानगरपालिकेचे. आणि मला राजकारण आवडत नाही आणि ते विषय बदलतात ही मला म्हणजे एकही, नीट ऐका, एकही पक्ष मला योग्य वाटत नाही, एकही माणूस, एकही उमेदवार मला योग्य वाटत नाही. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सांगा. पण आता विषय परत असा आला आहे नागरिकांसमोर, दगडापेक्षा वीट मऊ, लोकसभेला तेच झालेलं आहे. त्यामुळं म्हणजे तिथं congress असू द्या, म्हणजे जे महाविकास आघाडींना जे चांगलं मिळालं, तर त्याच्यामध्ये एक मात्र म्हणजे झालेलं आहे की दगडापेक्षा वीट मऊ नागरिकांना किंवा मतदारांना तिसरा चॉईसच नव्हता त्यांना. मग कुणाला तर निवडून द्यायचं आहे. नोटा एक आहे, पण नोटा किती प्रभावी होईल याच्याबद्दल मला शंका आहे. आणि यावेळी नोटा जर आला ना तर लक्षात येईल लोकांना की दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्हीही लोकांना आवडलेले आहे. मला तरी पटलेलं नाही आहे. दोघांनीही भरपूर चुका केलेल्या आहेत. आता इथं दगडापेक्षा वीट मऊ या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर मला म्हणजे जेव्हा उद्धव ठाकरेंनी युती तोडली तेव्हा म्हणजे त्याचा फक्त एकच मी असं म्हणू शकतो की त्या दोघांमध्ये काय झाले त्या दोघांनी जाहीर करायला पाहिजे की आम्ही अशा अशा पद्धतीनं आमचे हे टर्म्स अँड कंडिशन असे मुख्यमंत्र्याच्या बाबतीत आणि त्यावरच निवडणूक लढवायला पाहिजे होती. मग म्हणजे आता जसं राज ठाकरे म्हणतात की स्टेजवर जे म्हणजे भाजपतर्फे असं बोललं गेलं की 2.5 वर्षाचा त्या म्हणजे मुख्यमंत्री ह्याला त्यांनी मान्यता दिली नव्हती आणि त्या तिथं उद्धव ठाकरे बसलेले आहेत, तर म्हणजे थोडक्यात काहीच म्हणजे त्यांचं ठरलं नव्हतं. काय ठरलं ते सांगायला पाहिजे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना जर ते पटलं नसेल तर मग त्यांनी नियमाप्रमाणे त्यांनी सांगितलं की बाबा मला पटत नाही, तुम्ही असं करत असाल तर मी तुमच्यावर येणार, नाही तर नाही येणार. बरोबर आहे, त्यांची सीट जास्त झाल्यानंतर त्यांच्याकडे शक्ती आल्यानंतरच ते बोलणार ना, तर असं ते होतं. त्यामुळं मला तरी ते फार अयोग्य वाटलं नाही. पण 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 मित्रांनो परत मी सांगतोय, एकनाथ शिंदे साहेब चांगले का वाईट मी ह्याच्यावर काही भाष्य करणार नाही, पण त्यांनी जे केलं त्यांना जर पटत नसेल ना, 40 आमदारांना घेऊन त्यांना जे काही पटत नाही त्यांनी ते पक्षांतर्गत ह्यांना सांगायला हवं होतं त्यांच्या पक्षप्रमुखांना. कारण का लोकशाही च्या पद्धतीनं अध्यक्ष जो निवडलेला असतो तो लोकशाही पद्धतीने निवडला असतो, तुम्हाला विचारून निवडला गेलेला आहे, तो तुमचा सर्वे सर्व आहे, तुमचा राजा आहे, तुम्ही त्याच्याकडे तक्रार करा, डिसिजन फायनल त्याचा असायला पाहिजे. तुम्ही ज्या पद्धतीनं लपत छपत त्याला गुजरातला गेला असेल, गुवाहाटीला गेला असेल, नंतर गोव्याला गेला असेल, हे मला तरी एक माणूस म्हणून, एक नागरिक म्हणून मला पटलेलं नाही आहे. आणि म्हणजे त्यामुळं म्हणजे ते मला माहीत नाही की उद्धव ठाकरे ह्यांना माफ करतील का नाही करतील, किती जणांना घेतील नाही घेतील. आता ते म्हणतात की या गद्दारांना आम्ही घेणार नाही, पण मला आता कुणाचेच भरोसा राहिलेला नाही आहे. पण मी हे म्हणेन की 100% गद्दारी आहे का नाही मला माहीत नाही, पण हे अयोग्य आहे. मी म्हणतो की राजकारणाला सोडून त्या माणुसकीला हा कलंक आहे. आणि त्यातली ती म्हणजे माणसं जी त्यांच्याबरोबर गेली होती, ती 40 जी आहे, ते वनगा काय आहेत, ते गुलाबराव पाटील काय आहेत, बांगर, ते बांगरचे नंतर तुमची वागणं बघा, यांचं काय वागणं आहे, शिरसाट ते काय आहेत, किंवा अगदी दीपक केसकर हे काय आहेत, माझी नावं चुकत असेल मित्रांनो, मी हे शक्यतो अनएडिटेड आहे तसं टाकणार आहे. आणि तुम्हाला ज्यांना म्हणजे बघायचं असेल तर तुम्ही ते पूर्ण बघू शकता किंवा पळवत बघू शकता. पण आणि मी परत परत बोलणार आहे, मी उद्या सुद्धा बोलणार आहे. तर मित्रांनो, ही निवडणूक आता व्यक्तिगत झालेली आहे, सगळ्यांचं एकूण एक. मला नाही मिळालं तर तुम्ही पक्ष बदलताय, अरे काय राहिलंय का ते राणे वडील आणि ते दोन मुलं, म्हणजे काय तुमच्या समोर ते होत आहे आणि यांना तुम्ही निवडून देणार आहात. तर तुम्ही कुणाकुणाला निवडून देता तुमचा अधिकार आहे, पण तुमच्या मताची तुम्ही तरी व्हॅल्यू करा. तर हा माझा मुद्दा आहे आणि याच्यावर मी परत एकदा म्हणजे पुढे बोलत राहणार आहे. पण असं जसं महेश कुलकर्णी साहेबांनी मला पर्सनल व्हॉट्सॲपवर मेसेज केला होता, तसं तुम्हीही मला कॉमेंट करू शकता ना, तिथे कॉमेंट करा. मी कुलकर्णींना असं विनंती करणार आहे की याच्यावर तुम्ही कॉमेंट करा, म्हणजे त्या कॉमेंटवर लोकं आणखीन चर्चा करतात आणि एका कॉमेंटवरनं दुसरे कॉमेंट्स ते बोलतात. प्रत्येकांना आपलं मत असतं हे मी मानतो, मी माझं मत ह्यावेळी टाकतो आहे. आणि परत एकदा उद्या परवा मी पुण्यावरचा बोलीन, राज ठाकरे साहेबांवर बोलीन, त्यानंतर त्यांच्यासारखं चांगलं बोलणाऱ्या अंधारे मॅडम, सुषमा अंधारे मॅडम आहेत, त्या खूप छान बोलल्या. तेच म्हटलं कधी हे ऐकलं तर ह्यांचं पटतं, ते ऐकलं त्यांचं पटतं. आपला विचार आपण कधी वापरणार आहोत हा माझा आजचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं तुम्ही ही निवडणूक माझ्या दृष्टीने महत्त्वाची आहे. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काय बदल घडायचा असेल किंवा तुम्हाला जर बरं वाटत असेल, मी हे व्लॉग टाकतो ना साहेब, मला म्हणजे ते सबस्क्राईब मिळाले नाही मिळाले काही फरक पडत नाही. इथं जी काय राजकारणात होणार आहे ते होणारच आहे आणि मला असंही वाटतं की काही फरक पडणार नाही आहे. परत आहे ना त्रिशंकू हे सरकार येणार आहे, पण त्याच्यावरची भाकीत मी करणार आहे. आपल्याला त्यासाठी भरपूर वेळ आहे. निवडणूक झाल्यानंतर जसं मी माझी भाकीतं करत राहणार आहे, माझी भाकीतं चेंज होत राहणार आहे. ते सर्वेसुरा काय त्याला काय अर्थ आहे का? तो मी हे म्हटलं नाही, हे निवडणूकच वेगळी आहे, याचा कुणीही अंदाज लावू शकत नाही, मी सुद्धा नाही. माझी मी भाकीत करणार, पण ते चेंज होऊ शकतं. उद्या परवा पुढच्या एका माझ्यामध्ये कोण नक्की येणार आणि कोण नक्की पडणार याची मी माझी भाकीत करणार आहे आणि त्यावरच तुमचे कॉमेंट्स मला हवे आहेत. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10 गुलाल म्हणा किंवा याला बंडखोरी पर्व असे मी नवीन नाव दिलेलं आहे तेही म्हणा, पण बघा आणि कॉमेंट करा.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.